शामलताई श्यामल अतुल झांबरे ह्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे. तुम्ही जसं मला प्रेम दिलं तसं श्यामलताईला सुद्धा प्रेम द्या आणि त्यांना सुद्धा निवडून द्या. मी जसे कामं केले तशी श्यामलताई सुद्धा कामं करणार आहे. अतुल झांबरे हे एकदम मयाळू आणि सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे आहे. यांना तुम्ही सध्या आमचे तिघी कमळ निवडून द्या. याबद्दल मी सर्व माता बहिणीला मी हात जोडून विनंती करते. माझ्या प्रेम केलं पण तिच्यात प्रेम करा आणि आमचे तिघी कमळाचे फुलं आठ नंबर वार्डातून आम्हाला निवडून द्या. धन्यवाद.
अरुणाच्या वास्ते, अरुणाच्या वास्ते, अरुणा अंगारे.
बरं. नमस्कार, अरुणा इंगळे, अरुणा शामराव इंगळे. मी वार्ड नंबर आठमधून मी उमेदवारी आहे. मला भारतीय जनता पार्टीनं चौथ्यांदर मला उमेदवारी दिली आहे. माझ्या पक्षानं माझ्यावर चौथ्यांदर विश्वास ठेवलेला आहे. मी त्यांचा विश्वास तडा जाऊ देणार नाही. आज संविधान सव्वीस तारखेला संविधान दिन आहे. त्या संविधान दिनाला मी नमस्कार करून माझे दोन शब्द मी तुम्हाला सांगित आहे. आज मी पस्तीस वर्षापासून नगरसेविका, पहिले मी सरपंच झाले, प्रथम प्रथम नगराध्यक्ष झाले मी. त्यात मी अठ्ठावीस कोटीचे कामं माझ्या वार्डामध्ये केलेले आहे. राहिलेले कामं मी सुद्धा आता करणार आहे. आमच्या लाडक्या बहिणीला माझ्या पक्षाकडून प पंधराशे रुपये पगारसुद्धा, आमच्या क क राशनसुद्धा आम्ही त्यांना फ्रीमध्ये दिलेलं आहे. प इष्टीचं भाडंसुद्धा आम्ही अर्ध्यामध्ये दिलेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणीला जे राहिलेले आमच्या लाडक्या बहिणीसाठी आम्ही कामं करणार आहे. माझ्या वार्डामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा ह्या पुतळासुद्धा आणि समाज मंदिरसुद्धा आम्ही केलेला आहे. मी नगर जसं असताना सर्व अठराच्या अठरा वार्डामध्ये मी समाज मंदिरं केलेले आहे आणि मी मुस्लिम लोकांसाठी शादी हॉलसुद्धा बनवलेला आहे. स पूर्ण अठ्ठावीस कोटीचे कामं मी माझ्या पक्षाकडून अंगणी करून कामं केलेले आहे. राहिलेले कामंसुद्धा मी त्या करणार आहे. मातंग समाजासाठी सुद्धा मी समाज मंदिर केलं आहे. मेहतर समाजासाठी समाज मंदिर केलं आहे. आणि मी माझ्या जनतेचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला तीन वेळा निवडून दिलेला आहे. आता पण निवडून देतील. माझे आई बाप आहे जनता, माझ्या लाडक्या बहिणी यांना मी हात जोडून विनंती करते की आता ही आमचे तिन्हीचे तिन्ही कमळ याच्या निशाणीवर बटन दाबून आम्हाला विजय करा. जय भीम.